Hello Friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कोणत्याही मशीनचा वापर न करता कॅफे शॉपसारखी cappuccino coffee घरी कशी तयार करायची ते पाहू. यासाठी पातेल्यात आधी एक वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाणी खूप उकळायचं नाही आहे. आता हे पाणी एका वाटीत काढून ठेवू आपण. आता याच पातेल्यात मी दूध गरम करून घेत आहे. तुम्हाला किती कॉफी तयार करायची आहे त्याप्रमाणे दूध घ्यायचं. मी एक ग्लास कॉफी करणार आहे म्हणून त्याप्रमाणे दूध घेतलेलं आहे. यामध्ये एक टेबलस्पून साखर टाकून दूध उकळून घ्यायचं. साखर विरघळली की गॅस बंद केलेला आहे. आता आपण एका बाउलमध्ये दोन टेबलस्पून साखर घेतलेली आहे. यामध्येच आपल्याला दोन टेबलस्पून नेसकॉफी घालायची आहे. कोणतीही कॉफी तुम्ही घेऊ शकता, इन्स्टंट कॉफी घ्यायची. आता यामध्ये दोन टेबलस्पून नेसकॉफी घालायची. आपण जे पाणी गरम करून ठेवलं होतं हे पाणी आता कोमट झालेलं आहे. यातलंच दोन टेबलस्पून पाणी यामध्ये घालायचं आहे. बाहेर मिळते त्याप्रमाणेच क्रीमी आणि खूप टेस्टी कॉफी आज आपण फक्त दहा मिनिटात घरी तयार करणार आहोत. आता या ठिकाणी मी विस्कर घेतलेला आहे. तुमच्याकडे असं विस्कर नसेल तर अशी चहा गाळण्याची स्टीलची गाळणी असते, अशी घेतली तरी चालेल. आज आपण या दोन्हीचा वापर करणार आहोत. आता या गाळणीने याप्रमाणे हे मिश्रण फेटायचं आहे. हे मिश्रण आपल्याला पाच ते सहा मिनिटे याप्रमाणे असं फेटायचं आहे. जसजसं आपण हे मिश्रण फेटत जाऊ तसतसं हे मिश्रण लाईट होत जाईल आणि क्रीमी होत जाईल. हे मिश्रण तुम्हाला गाळणीने फेटायचं असेल तर एखाद्या खोलगट ताटलीत तुम्ही हे कॉफी, साखर आणि पाणी टाकून फेटा, कारण बाउलमध्ये फेटण्यासाठी थोडा वेळ लागत आहे. एखाद्या खोलगट ताटलीत चांगलं फेटलं जाईल आणि विस्करने फेटायचं असेल तर मग बाउलमध्ये फेटून घेऊ शकता. इथे पहा तुम्ही, याचा कलर असा चेंज होऊ लागलेला आहे. तीन मिनिटे फेटल्यानंतर याप्रमाणे अशी कॉफी फेटल्या गेलेली आहे. इथे पहा तुम्ही, अजून आपल्याला हे मिश्रण फेटून छान क्रीमी तयार करून घ्यायचं आहे. आपण जितकं जास्त वेळ हे मिश्रण फेटू तितकं हे लाईट होत जाईल आणि तितकी आपली कॉफी पण क्रीमी तयार होईल. हे मिश्रण असं करून ठेवलं तयार तर आठ दिवस पण फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवू शकतो आपण. इथे पहा तुम्ही किती मस्त हे क्रीमी मिश्रण तयार झालेलं आहे. पाच मिनिटे झालेली आहेत फेटून. पाच मिनिटानंतर याप्रमाणे असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता यातलं थोडं मिश्रण मी एका वाटीत काढून ठेवत आहे, कारण आपण जी कॉफी तयार करणार आहोत त्यामध्ये हे थोडं डार्क कॉफी आणि थोडी लाईट कॉफी अशी मिक्स करून करणार आहोत. आता हे गाळणीने फेटून घेतल्यानंतर मी हे मिश्रण विस्करने फेटून घेत आहे. आता हे फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं मिश्रण आहे. आपण हे मिश्रण आयसिंगप्रमाणे असं घट्ट पण तयार करू शकतो. अगदी केकचं आयसिंग असतं त्याप्रमाणेच हे मिश्रण तयार होईल. विस्करने आता आपल्याला दोन मिनिटे फक्त हे मिश्रण फेटायचं आहे. खूप लवकर फेटलं जातं. कोणतीही मशीन न वापरता आपण घरीच अशी कॉफी तयार करून घेऊ शकतो. इथे पहा तुम्ही, आता किती लाईट हे मिश्रण तयार झालेलं आहे.
मी तुम्हाला हे मिश्रण अगदी केकसारखं म्हणजे हा बाऊल उलटा करून पण दाखवते, बिलकुल खाली पडत नाही मिश्रण आणि असं क्रीमी तयार होतं. दोन ते तीन मिनिटांनंतर याप्रमाणे असं क्रीमी मिश्रण तयार झालेलं आहे आणि किती लाईट तयार झालेलं आहे ते पहा तुम्ही, याचा कलर किती चेंज झालेला आहे. आपण फक्त दोन चमचे कॉफी आणि दोन चमचे साखर घेतली होती, त्याचंच हे मिश्रण इतकं तयार झालं आहे. आणि यामध्ये दोन ते तीन ग्लास कॉफी तयार होते. कपमध्ये ग्लासमध्ये आता आपल्याला कशी करायची आहे त्यावर डिपेंड आहे. अजून एक मिनिटे फेटून घेतल्यानंतर आता तुम्हाला दाखवते हे मिश्रण मी किती मस्त तयार झालेलं आहे आपलं. हे पहा, अगदी केकचं आयसिंग असतं त्याप्रमाणेच हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता तुम्हाला मी बाउल उलटा करून दाखवते, बिलकुल खाली पडत नाही मिश्रण, म्हणजे छान तयार झालेलं आहे. तुम्ही पहिल्यांदा आपण काढून ठेवलं होतं हे मिश्रण पहा वाटीतलं किती डार्क आहे आणि फक्त दोन तीन मिनिटे विस्करने फेटून घेतल्यानंतर याप्रमाणे क्रीमी आणि लाईट मिश्रण तयार झालेलं आहे. चहाच्या गाळणीने पण असं लाईट मिश्रण तयार होतं, पण थोडा वेळ लागेल. आता आपण कॉफी तयार करण्यासाठी एका ग्लासमध्ये हे क्रीमी मिश्रण घातलेलं आहे. आपण वाटीत जे डार्क मिश्रण काढून ठेवलं होतं कॉफीचं ते आता यामध्ये एक चमचा घालत आहे. आता आपण दूध गरम करून ठेवलं होतं, हे दूध यात घालायचं. थंडगार दूध पण तुम्ही यात घालू शकता. कोल्ड कॉफी तयार होते खूप टेस्टी. आणि यात आधी बर्फाचे खडे घालून मग क्रीम आणि मग जर का थंड दूध घातलं तर खूप टेस्टी कॉफी तयार होते. पण आता पावसाळा आहे आणि थंडीच्या दिवसात पण गरम दूध घातलं तर ही कॉफी मस्त लागते. वरून परत क्रीम घालायचं. पाहिजे असेल तर कॉफी थोडी मिक्स करून पण घेऊ शकता. तुम्हाला कॉफीची स्ट्रॉंग टेस्ट आवडत असेल तर दुधात थोडीशी कॉफी मिक्स करून पण यात घातली तरी खूप टेस्टी लागते. यामध्ये तुम्ही वरून चॉकलेट सॉस पण घालू शकता किंवा चॉकलेट थोडंसं किसून पण घातलं तरी खूप टेस्टी लागेल किंवा कॉफी पण स्प्रिंकल केली तरी चालेल. तुम्हाला यामध्ये दूध घालायचं नसेल तर तुम्ही पाणी पण घालू शकता. पाणी घालून पण ही कॉफी खूप टेस्टी लागते. याप्रमाणे आपली ही क्रीमी आणि टेस्टी कॉफी तयार झालेली आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.